शिंग फुंकण्याचा पहिला मान श्री गणेशा करण्याचं काम, शिवसंकल्प अभियानाची सुरुवात करण्याचं काम ज्या लोकसभा मतदारसंघाला मिळाला तो शिरूर लोकसभा मतदारसंघातील उपस्थित तमाम पहिल्यांदाच माता भगिनी आणि शिवसैनिक मित्र, या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी खऱ्या अर्थानं 20 वर्ष शिवसेनेचा भगवा हातामध्ये घेऊन संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, हिंदुत्वाचे विचार, ज्वलंत विचार ठेवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. एका बाजूला हिंदुत्वाचे विचार तेवत ठेवले आणि दुसऱ्या बाजूला या शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य माणसाच्या सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी झाले ते आदरणीय या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, त्याचप्रमाणे उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि आज ज्या मेळाव्याची किंवा ज्या संकल्पाची सुरुवात या मतदारसंघामध्ये होते, जी फळीफोड सभा मेळावा कार्यकर्त्यांचा आहे, पण कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला स्वरूप एका मोठ्या जंगी सभेचं आहे आणि या जंगी सभेमध्ये या मंडपामध्ये बसायला महिला मंडळींनी जागा सुद्धा पुरुषांना ठेवलेली नाही. एवढ्या प्रचंड संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सभेवरूनच मला खात्री आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये भगवा फडकणार दादांच्या रूपाने, परंतु नुसत्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 100% शिवसेनेचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये जे शिवसेनेचं महायुतीचं संकल्प आहे मिशन 48, 48च्या 48 जागेवर आदरणीय शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार होऊन महायुतीचे 48च्या 48 खासदार निवडून येतील अशी खात्री या मेळाव्यातून निश्चित प्रकारे या ठिकाणी होते. आज खऱ्या अर्थानं हा मेळावा सुरू होत असताना मला आठवतंय माझं बालपण, की ज्या बालपणात हिंदुत्वाची सुरुवात एका स्लोगननी झाली, जी स्लोगन गावा घराघरामध्ये गावागावामध्ये त्या काळच्या प्रत्येक हिंदुत्ववादी माणसाने राम मंदिरासाठी केली होती. भारत में परिवर्तन होगा, भगवत ध्वज लहराएगा, भारत में परिवर्तन होगा, भगवत ध्वज लहराएगा, हिंदू हित की बात करेगा, वही देश में राज करेगा, वही देश में राज करेगा. ही घोषणा वयाच्या आठव्या वर्षी मी शिकलो आणि आज खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या मनातील, प्रत्येकाच्या स्वप्नातील दिवस उगवला. 22 तारखेला, 22 जानेवारीला आपल्या प्रत्येकाला वाटत होतं या हिंदुस्थानामध्ये अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. आदरणीय मोदींच्या नेतृत्वाखाली हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार झालं आणि अयोध्येमध्ये राम मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं. अनेक कामं मोदींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये झाली. एका बाजूला राम मंदिर झालं, दुसऱ्या बाजूला 307 काश्मीरमधलं कलम त्या ठिकाणी हटवण्यात आलं. प्रत्येक महिलेला 6-7 हजार, प्रत्येक शेतकऱ्याला 10-11 हजार रुपये प्रत्येक वर्षी त्याच्या खात्यावर यायला लागले. एका बाजूला मोदी साहेबांचं नेतृत्व या देशामध्ये काम करतंय आणि हे नेतृत्व काम करत असताना एकनाथ शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री या राज्यामध्ये गोरगरीब लोकांसाठी काम करतोय. एका बाजूला मुख्यमंत्री म्हणून काम करतोय आणि एका बाजूला हिंदुत्वाचं रक्षण करण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. राज्यामध्ये देशामध्ये हिंदुत्वाचं सरकार असताना आदरणीय खासदार शिवाजी आढळराव पाटील या 5 वर्षामध्ये आपण बघितलं, आपण जरी खासदार म्हटलो तरी निश्चित प्रकारे खासदार आज माजी आहेत. एका अभिनेत्याने अमोल कोल्ह्यासारख्या माणसानं किरकोळ आमिषानं एका बाजूला संभाजी महाराजांची ऍक्टिंग करायची, एका बाजूला शब्द फेक करायची, शिवाजी महाराज संभाजी महाराज काढायचे आणि एका बाजूला निश्चित प्रकारे 5 वर्षामध्ये एकाही गावामध्ये जायचं नाही ही भूमिका ज्या नट सम्राटाने केली त्या माणसाला 5 वर्ष आपण भुललो. आणि एक सच्चा कार्यकर्ता जो लोकांच्या सुखदुःखामध्ये लोकांच्या आनंदामध्ये 24 तास राहतोय त्या माणसाला आपण या ठिकाणी पराभूत केलं. मला आठवतंय गेल्या 5 वर्षामध्ये या पाठीमागच्या 5 वर्षामध्ये 25,000 कोटी रुपयांचं काम दादांनी केलं. आता खासदार नाहीत परंतु कोरोनासारखा काळ असेल, विकास कामं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपयाची केली आणि आमचे अमोल कोल्हे उभे राहतात, संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये सांगतात की मी निष्ठावान आहे, मी शरद पवारांबरोबर निष्ठावंताने काम केलं, गद्दारी केली नाही. अरे तुम्ही सगळ्यांनी त्याला प्रश्न जाऊन विचारा, अमोल कोल्हेची सुरुवात ही मनसेमधून झाली. मनसेला त्या ठिकाणी मनसेशी गद्दारी केली, उद्धव साहेबांना फसवलं, शिवसेनेमध्ये प्रवेश केला, शिवसेनेचा उपनेता म्हणून या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये या 10 वर्षाच्या आधी 6 ते 7 या माणसाने सभा घेतल्या, शिवसेनेमध्ये काम केलं, लोकसभेचं तिकीट मिळालं आणि हा गद्दार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खासदार पदासाठी गेला. त्याने काय निष्ठावंताच्या गप्पा माराव्यात? म्हणून मी तुम्हाला निश्चित प्रकारे या ठिकाणी सांगतो, तो निष्ठावान वगैरे नाही, खरा गद्दार हा अमोल कोल्हे आहे, ज्याने 5 वर्ष लोकांना फसवलंय, लोकांच्या सुखात नाही दुःखात नाही, लोकसभेची निवडणूक लागली म्हणून घराघरामध्ये आणि गावागावामध्ये जाऊन फसवायचं काम करतोय. अशा या गद्दार अमोल कोल्हेला जागा धडा शिकवण्यासाठी आपण सगळ्या मंडळींनी खासदार शिवाजी आढळराव पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या समोरतील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. खासदार नसताना 7 ते 8 हजार कोटी रुपयाची कामं दादांनी केली आणि म्हणून आपण सगळी मंडळी या सभेसाठी उपस्थित राहिलात. मी आपल्या आंबेगाव तालुक्यातील तमाम शिवसैनिकांच्या वतीने आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद.
जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.